नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे ओळखपत्र बनवण्याचे काम राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू होतं. agristack या पोर्टलवरती सर्व राज्यातील शेतकऱ्यांची नोंदणी व्हावी यासाठी सर्व गावोगावी किंवा महसूल विभागामध्ये, तहसील कार्यालयामध्ये, सेतू केंद्रामध्ये, माही सेवा केंद्रामध्ये, सायबर कॅफेमध्ये सर्वच ठिकाणी शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासंदर्भातचं महत्त्वाचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू होतं. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक धाकधूक होती की agristackच्या माध्यमातून आम्ही जर नोंदणी जर केली तर आमची जी जागा आहे किंवा शेती आहे ही सरकारकडे नोंदणीकृत होणार आणि आमचं त्यामध्ये नुकसान होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये farmer I D बनवण्यासंदर्भात खूप मोठ्या प्रमाणामध्ये उदासीनता होती, निराशा होती. अशा तर राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. ज्यावेळेस agristackची नोंदणी सुरू होती, ज्यावेळेस फार्मर नोंदणी सुरू होती, farmer I D बनवणं सुरू होते, त्यावेळेस तहसील कार्यालयाच्या माध्यमातून, महसूल कार्यालयाच्या माध्यमातून, त्याचबरोबर तलाठी सजा ज्या असतात तेथे जे कर्मचारी असतात किंवा जे तलाठी असतात किंवा मंडल अधिकारी असतात यांच्या माध्यमातून वारंवार सांगितलं जात होतं की जर समजा शेतकऱ्यांना agristack या पोर्टलवरती farmer I D जर बनवलं नाही, रजिस्ट्रेशन जर केलं नाही तर येणाऱ्या सर्व शासकीय योजना या सरकारी माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सर्व लाभाच्या योजना आहेत या शेतकऱ्यांना मिळणार नाही किंवा त्यांना या योजनांपासून वंचित राहावं लागणार आहे. पी एम किसान योजनेसंदर्भात सुद्धा केंद्र सरकारने सुद्धा एक महत्त्वाचं पॅम्पलेट जाहीर केलं होतं. त्याचबरोबर अनेक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नोंदणी जर झाली नाही तर येणारा पी एम किसान योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, पैसे मिळणार नाही असे वारंवार तोंडी तोंडी सांगण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांनी मात्र त्यावर कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवला नाही आणि अनेक शेतकऱ्यांनी आपली नोंदणी agristack पोर्टलवरती केलेली नाही. तर अशा तर राज्य सरकारने एक महत्त्वाचं आणि मोठं पाऊल उचललेलं आहे. आता राज्य सरकारने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक shasan_nirnay जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता यापुढे कोणतीही योजना सरकारी किंवा निमसरकारी ज्या शेती रिलेटेड किंवा फार्मर रिलेटेड, शेतकऱ्यां रिलेटेड ज्या योजना असतात, उदाहरणार्थ महाडीबीटीच्या ज्या योजना असतात त्या सर्व योजनांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर agristackच्या माध्यमातून शेतकरी रजिस्ट्रेशन किंवा शेतकरी ओळख कार्ड तुमच्याकडे जर नसेल, शेतकरी ओळख नंबर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा संदर्भात महत्त्वाचा shasan_nirnay जाहीर करून या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सूचित केलेला आहे. या अगोदर फक्त अधिकारी लोक किंवा तलाठी जे कर्मचारी असतात ते फक्त तोंडी सांगत होते की तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला नोंदणी करणं गरजेचं आहे, परंतु आपण त्यावरती काही जास्त विश्वास ठेवला नाही. अखेर राज्य सरकारने टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि जर समजा तुमची नोंदणी झाली नसेल, farmer I D जर तुमच्याकडे जनरेट झाला नसेल, farmer I D जर नसेल तर तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही.
तिथे भात विक्रीसुद्धा तुम्हाला करता येणार नाही. म्हणजे बाकीच्या योजना तर सोडूनच द्या, पण जर समजा तुम्हाला भात विक्री करायची असेल, खतं घ्यायची असतील, बियाणे खरेदी करायचे असतील, या साध्या साध्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्हाला farmer I D number अतिशय महत्त्वाचा असणार आहे असं स्पष्टपणे त्यांनी शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आता तरी शेतकऱ्यांनी जागं होणं खूप गरजेचं आहे आणि फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन करून घेणं खूप गरजेचं आहे. एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर करतोय की आता जे महा ऑनलाईन म्हणजे आपले सरकार म्हणजे शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या योजनांचं जे पोर्टल आहे, आपले सरकार सेवा केंद्र किंवा जे महा ऑनलाईन पोर्टल, महा डी बी टीचं जे पोर्टल आहे हे आत्ता पूर्णपणे बंद आहे, त्यावरती काम चालू आहे. त्यावरती अतिशय महत्त्वाची अपडेट अशी येणार आहे की शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर ज्या पूर्वी आधार कार्ड नंबर टाकावा लागत होता, तर आत्ता आधार कार्डच्या नंबरबरोबर तुम्हाला farmer I D नंबरसुद्धा टाकावा लागणार, तरच त्या शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन होणार, तरच त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभासाठी फॉर्म भरता येणार आहे. किंवा जर समजा तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आत्तापर्यंत किंवा तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचे जे हप्ते मिळावे किंवा जे शेतकरी रिलेटेड जे साहित्य मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर पंधरा तारखेच्या नंतर तुम्हाला farmer I D number टाकल्याशिवाय तुम्हाला त्या योजनेचा किंवा त्या अवजारं किंवा कोणत्याही लाभाच्या योजनांचा तुम्हाला बेनिफिट मिळणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आता नेमकं शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत याविषयी सुद्धा आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये कृषी विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer I D अनिवार्य करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर केला आहे की कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभांकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे farmer I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे असा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजे farmer I D अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई आयुक्त कृषी यांनी करावी. म्हणजे जे जे काही शेतकऱ्यांना योजना किंवा लाभ देणारे जे पोर्टल आहेत त्या सर्व पोर्टलमध्ये आत्ता farmer I D number टाकल्याशिवाय तुम्हाला फॉर्म पुढे पाठवता येणार नाही किंवा तुमचा अर्ज मंजूर होणार नाही. आणि या संदर्भात सुधारणा करण्यासंदर्भात या ठिकाणी आदेश कृषी आयुक्तांना राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी ओळखपत्र क्रमांक त्यांच्याशी संलग्नित जे डेटा म्हणजे नवीन जे जमीन जिओ रेफरन्स पोर्टल जे डा डेटा आहे त्यावर घेतली जाणारी पिके म्हणजे डी एस सी ह्या कृषी विभागांतर्गत वापरल्या जाणाऱ्या विविध ऑनलाईन प्रणालीशी संबंधित जे ॲप्लिकेशन आहेत किंवा प्रोग्राम आहेत ते सुद्धा अपडेट करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे farmer I D नोंदणी केलेला नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी क्षेत्रीय यंत्रणांची मदत घ्यावी असं सुद्धा या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त म्हणजे कृषी आयुक्त जे आहेत त्यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्र शासनाने shasan_nirnay जाहीर करून सर्व शेतकऱ्यांना सूचित केलं आहे की तुम्ही farmer I D generate करून घ्या, नसेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.